हॅलो फ्रेंड्स, Rani Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण इथे बनवणार आहोत हेअर ऑईल. हा फॉर्म्युला पाहण्यासाठी नक्कीच हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. चॅनलला नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून माझ्या न्यू व्हिडिओज तुम्हाला नोटिफिकेशनद्वारे पाहण्यास मिळतील. तर खूप खास असा हा फॉर्म्युला आपला होणार आहे. आपल्या केसांना हेल्दी आणि स्ट्रॉंग बनवणार आहे आणि आपल्या केसांना छान अशी चकाकी येणार आहे ह्या फॉर्म्युल्यामुळे, कारण ह्याच्यामध्ये भरपूर असं भरपूर प्रमाणात कॅल्शियम मिनरल्स असणारे हे आयुर्वेदिक हेअर ऑईल बनणार आहे. तर चला आपण त्यासाठी काय काय साहित्य, कसं प्रमाण आहे ते पाहून घेऊया. काय साहित्य वापरले आणि कसं प्रमाण घेतलेलं आहे ते पाहून घेऊया. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे आपण हेअर ऑईल बनवण्यासाठी इथे घेतलेलं आहे मोहरीचं तेल. तर शुद्ध सरसो का तेल आहे हे. तर हे अर्धा किलोची बॉटल आहे. त्याचबरोबर आपण इथे घेतलेले आहेत मेथीदाणे. मेथीदाणे आपण भरपूर असे दोन ते तीन चमचे घेतलेले आहेत. आणि लवंगा लवंगा पण आपण भरपूर अशा घेतलेल्या आहेत. आणि इथे आहे आवळा. आता हे आवळा आपण फोडून मिक्सरला बारीक वाटणार आहोत. तर हे असे आवळे आपण घेतलेले आहेत. तर हे आवळे पाव किलो असे आहेत, थोडे पाव किलोला कमी आहेत. आणि हे कोरफड आहे, तर ही कोरफडसुद्धा आपण सोलून अशी घेणार आहोत. तर एवढं आपण साहित्य घेतलेलं आहे. आता आपण काय करणार आहोत, आता मिक्सर घेतचं भांडं घेतलं आहे आपण इथे आणि त्यामध्ये आपण हे काय आपण वाटण करायचं नाही, हे डायरेक्ट आपण इथे लोखंडाची कढई घेतलेली आहे. त्या लोखंडाच्या कढईमध्ये आपण हे डायरेक्ट असं घालून देणार आहोत. आणि त्याचबरोबर आता इथे फक्त हा आवळा जो आहे तो आपण अशा बारीक काप करणार आहोत हे असे. आणि मिक्सरला छान असं वाटण केल्यानंतर ते तेलामध्ये छान असं शिजून निघतं, म्हणजे त्याचा अर्क तयार होतो. त्यामुळे आपण हे मिक्सरला लावून घेणार आहे. आणि असेच जर आपण घातले तर त्याचा व्यवस्थित अर्क तयार होत नाही. तर आपण ही बी काढून टाकायची आहे आणि अशा पद्धतीने हे सर्व आपण बारीक करून ह्याच्यात मिक्सरला लावून घ्यायचे आपण. तर आता हे कोरफड पण दाखवते तुम्हाला. हे कोरफड जे आहे ते आपण हे करायचे, काढून घ्यायचं. आता या कोरफडचा आपण काही गर आहे तो डायरेक्ट ह्याच्यामध्ये टाकायचा आहे आणि साल सालीत सकट टाकलं तरी चांगलंच आहे, काही वाईट नाही, आपल्याला काही खायचं नाही आहे. आपण इथे हेअर ऑइल बनवतोय, छान असं आपल्या सॉफ्ट चमकदार केसांसाठी छान असं ऑइल बनवतोय. तर हे असं आपण कोरफड अशा पद्धतीने मिक्सरमध्ये बारीक करायला घालून घ्यायचे. तर पाहू शकता, तर अशा पद्धतीने मी हे कोरफड पूर्ण अशी बारीक केलेली आहे, पाहू शकता. आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेणार आहोत आणि हे सुद्धा आपण चिरून घेतलेलं आहे. तर आता हे मिक्सर लावून घेऊया. तर इथे आपण हे आपण मिक्सरला लावून घेऊया. तर इथे पाहू शकता तर इथे पाहू शकता अशा पद्धतीने आपण हे मिक्सरला आता बारीक वाटण केलेलं आहे, पाहू शकता. ते आपण गॅसवरती लोखंडाची कढई ठेवलेली आहे आणि आता आपण हे जे मोहरीचं तेल आहे हे अर्धा किलो आपण घेतलेलं आहे, तर हे आपण त्याच्यामध्ये घालून घेणार आहोत. तर कढई तापून द्यायचे आणि हे जे तेल आहे ते आपण सर्व इथे ओतून घेणार आहोत. तुम्हाला जेवढं तेल घालायचं आहे तेवढं तुम्ही वापरू शकता. तर एवढं असं तेल मी घातलेलं आहे आणि आता तेल छान असं गरम होऊन द्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर हे जे मेथीदाणे आणि लवंग आहेत ते आपण घालून घेणार आहोत. तर तेल छान असं गरम होऊन द्या. इथे पाहू शकता तेल आपलं गरम होत आलेलं आहे छान असं. आणि नंतर आपण अगदी स्लो गॅस आता करणार आहोत, त्यामुळे हे तेल आता तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे मेथीदाणे घालून घ्यायचे आहेत. पाहू शकता तेल छान असं गरम झालं आहे. आता गॅस पूर्ण मंद आचेवरती ठेवणार आहोत आपण. आणि आता जे आपण हे मिक्सरला जे हे वाटण केले आवळा आणि कोरफडीचं, तर हे आपण आता ह्याच्यामध्ये घालून घेऊया. आपल्या केसांना खूप छान अशी चकाकी आणि ग्रोथ केसांची वाढते. तर हे पहा, हे ह्याच्यामध्ये असं घालून घ्यायचे. गॅस अगदी स्लो ठेवायचे आणि सतत आपण हे हलवत राहायचे. हे पहा, कारण उकळी येते आणि उकळीमुळे वरती सुद्धा तेल येऊ शकतं, त्यामुळे हे आपण हलवत राहायचं आहे. तर हे पहा, अशा पद्धतीने हे सगळं मी सा जे वाटण केलेलं ते आपण ह्याच्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आणि पूर्ण गॅस मंद ठेवून एक अर्धा तास जोपर्यंत ह्याचा अर्क तयार होत नाही आणि जोपर्यंत हे पूर्ण कोळशासारखं काळं होत नाही तोपर्यंत हे असंच हलवत राहायचे आणि मंद गॅसवरती ठेवून द्यायचे. तर पाहू शकता आता आता हे आपलं इथे तेल छान असं तयार होऊन द्यायचे. आता हे आपण सतत असंच हलवत राहायचं आणि गॅस बारीक ठेवायचं आहे. अगदी अर्धा तासभर असंच आपण ठेवणार आहोत. तर अर्धा तास वेट करूया. तर पाहू शकता कशी आपली उकळी आलेली आहे आणि आपलं छान असं इथे तेल आपलं तयार होते. ऑइल आवळा कोरफडचं ऑइल आपलं इथे तयार होते. तर बराच वेळ लागणार आहे, कारण हे कोळशासारखं काळं व्हायला हवं, तेव्हा त्याचा अर्क छान असा उतरेल तेलामध्ये. तर हे असं सतत हलवत राहावं लागतं आणि एकदम गॅस हा स्लो आहे, मंद आचेवरती हे चालू आहे, तर तुम्ही लक्षात ठेवा. पण आपल्या केसांसाठी खूप हे पौष्टिक असं हे तेल बनतं घरच्या घरी आणि पोषण देतं आपल्या केसांना, छान असं चकाकी देतं. तर आपण अर्धा तास असाच वेट करूया. इथे पाहू शकता अजूनसुद्धा कोळशासारखा कलर नाही झालेला, अजूनसुद्धा हे जळायला हवं जेणेकरून त्याचा अर्क चांगला उतरेल तेलामध्ये. तर अजूनसुद्धा पंधरा वीस मिनटं आपण असंच हलवत राहायचे. तर पाहू शकता पूर्ण हे जे आवळा आणि कोरफड आहे त्याचा पूर्ण अर्क उतरतोय, ते काळं पूर्ण कोळशासारखं ते होत चालले आता. तर अजून पंधरा मिनटं आपण वेट करूया. तर इथे पाहू शकता आपलं तेल आता तयार झालेलं आहे आणि गॅस आता आपण बंद केलेला आहे. पूर्ण अर्धा पाऊण तास झालेला आहे आणि पाहू शकता तुम्ही अगदी कोळशासारखं सर्व जळून राख झालेला आहे, जेणेकरून ह्याचा अर्क तयार झालेला आहे. आता आपण हे थंड होऊन देणार आहोत. हे तेल जे आहे पूर्ण थंड झाल्यानंतर तुम्हाला दाखवते आता. तर अर्धा तास आपण हे थंड शांत होऊन द्यायचं आहे तेल. तर इथे आपलं थंड तेल झालेलं आहे, पाहू शकता. आणि आता आपण इथे एक पातळ कापड घेतलेलं आहे आणि एक खाली असं छोटासा बाउल ठेवलेला आहे. आणि आता आपण हे जे तेल आपलं अर्क तयार झालंय तो आपण ह्या पातळ कपड्यामध्ये आपण ओतून घेणार आहोत. हे पहा, पूर्ण त्याचा अर्क तयार आपला झालेला आहे आणि कोळशासारखं ते पूर्ण काळं पडलेलं आहे तेल.
कारण ह्याचं जे आवळा आहे, कोरफड आहे, ते सर्व आपलं अर्क बनला आहे तेलाचं आपल्या. तर हे आता गाळून घेऊया, बघूया. आता इथे पाहू शकता आपलं तेल किती छान असं तयार झालेलं आहे. तर हे आपलं आवळा आणि कोरफडपासून हेअर ऑइल आपलं छान असं इथे तयार झालेलं आहे. किती सुंदर अर्क उतरलेला आहे पाहू शकता. आणि हा आहे चोथा, पाहू शकता हा सर्व आपण गाळून घेतलेला आहे आणि किती काळं कोळशासारखा निघालेला आहे पाहू शकता. त्यामुळे छान असा आपला अर्क इथे तयार झालेला आहे. तर तुम्हाला घरच्या घरीच असं तुम्ही ऑइल हेअर ऑइल बनवू शकता. तर तुम्हाला ही माझी रेसिपी फॉर्म्युला कसा वाटला नक्कीच लाईक कमेंट्स करा आणि सांगा तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहताय आणि कमेंट्समध्ये सांगा की तुम्हाला ही रेसिपी माझी आवडली का. तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा. भेटूया आपण अशाच न्यू फॉर्म्युलासहित. तोपर्यंत thank you so much.